Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाळव्यात रिव्हर्स रिक्षाचा थरार, रेणुकामाता यात्रेनिमित्त उलटी शर्यत पाहण्यासाठी प्रचंड गर्दी. वाळवा येथे श्री रेणुका माता यात्रेनिमित्त नागरिकांना एक वेगळा आणि थरारक अनुभव घेता आला. निमित्त होते उलट्या दिशेने धावणाऱ्या रिक्षांच्या शर्यतीचे. रिक्षा चालकांच्या अचाट कौशल्याने आणि वेगाने भरलेला हा थरार पाहण्यासाठी वाळवेकरांनी मोठी गर्दी केली होती. श्री रेणुका माता यात्रा कमिटी व संयुक्त अहिर गल्ली प्रतिष्ठान यांच्या वतीने या अनोख्या रिव्हर्स रिक्षा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. रेणुका माता मंदिर ते हुतात्मा चौक आणि पुन्हा मंदिर असा हा रिव्हर्स रिक्षा स्पर्धेचा थरार रंगला. या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक रिक्षा चालकांनी सहभाग घेऊन आपले कौशल्य पणाला लावले. रिव्हर्स रिक्षा स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी केली होती. कमीत कमी वेळेत निश्चित केलेले अंतर पूर्ण करण्याच्या या शर्यतीत रिक्षा चालकांचे थरारक कौशल्य पाहण्यासारखे होते. उलट्या दिशेने रिक्षा पळवणे हा अत्यंत कठीण आणि मोठा धोका असलेला टास्क आहे. त्यामुळे स्पर्धेत भाग घेणारे रिक्षाचालक अनेक दिवस यासाठी विशेष सराव करत असतात. उत्कृष्ट नियंत्रण आणि अचूक वेळेचा समन्वय साधत ही स्पर्धा अत्यंत चुरशीने पार पडली. स्पर्धेत विजेते ठरलेल्या रिक्षाचालकांना यात्रा कमिटीतर्फे रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. या अनोख्या आयोजनामुळे यावर्षीच्या रेणुकामाता यात्रेला एक खास रंगत आली.